ओ, कुठे गेले? ओ, हे बघा, मी नाही का स्वयंपाक करून ठेवलेला आहे आणि कपडे पण धुतलेले आहेत आणि तुम्ही जेवण करून घ्या.
काय रे?
मी आता ऑफिसला झाले, मला उशीर होऊ राहिला. माझा डब्बा मी भरलाय आणि भांडी तेवढे घासायचे राहिले, तेवढे भांडी घासून घ्या. तुम्हाला तसंही काही काम नाही, तुम्ही बसलेलेच असतात रिकामी इथं मोबाईल बघत. जाऊ का मी आता?
बरं ऐक ना, ऐक ना.
काय काय हो, तुम्ही सारखं जायच्या टायमाला करता? काय यांचं माणूस निघाला ना काही ना काही असतं. काय आहे?
बरं ऐक ना, मला आहे ना आज कंपनीमध्ये इंटरव्ह्यू आहे.
मला उशीर झालाय.
मला आहे ना पाचशे रुपये दे, मला इंटरव्ह्यूला जायचं आहे आज.
तुम्ही पण नाही हो, काय हो सारखं सारखं मला पैसे मागता? तुम्हाला काही वाटत कसं नाही बायकोला पैसे मागायला? हा धरा. याच्या आधी किती इंटरव्ह्यू दिले, झालंय का काही? कशाला उगाच? तेवढंच घरातली कामं करा आणि पोरांचा अभ्यास घ्या. तेवढं जरी केलं ना तेवढं खूप झालं माझ्यासाठी. जाते मी.
बरं ठीक.
काय एक काम जमत नाही माणसाला.
आता पटकन कामं करून घेतो सगळे आणि इंटरव्ह्यूला. चला, झाले काम आता, मी इंटरव्ह्यूला जातो पहिले.
नेक्स्ट इंटरव्ह्यूसाठी चला. कोण कोणी पटकन पुढं.
May I come in madam?
हो, याच का.
माझा रिझ्यूम.
तुमचं क्वालिफिकेशन छान आहे हो.
हो.
हो हो तुम्हाला काही अनुभव वगैरे आहे का?
हो, पहिल्या कंपनीमध्ये मला मी चार वर्ष प्रोजेक्ट मॅनेजर होतो. तिथे मला सहा लाखाचं पॅकेज होतं मॅडम.
बरं बरं. आता तुम्हाला इथं अं, अपेक्षा काय आहे?
आता ॲटलिस्ट पहिल्या कंपनीपेक्षा थोडंफार जास्त तर मिळायला पाहिजे.
बरं बरं. हे बघा, आता पहिल्या कंपनीत तुम्हाला किती होतात तुम्ही अं, ते जाऊ द्या, पण आता बघा आपण कसं तुम्हाला सुरुवातीला आपण दोन ते अडीच लाखाचे पॅकेज देऊ शकतो आणि त्याच्यानंतर मग आपण अं, वर्षांनी वाढवत असतो.
हं.
तर मान्य आहे का तुम्हाला?
चालेल चालेल.
मग अभिनंदन.
Okay, thank you madam.
उद्यापासून, हो, उद्यापासून तुम्ही येऊ शकता जॉबला.
चालेल, हो, thank you madam.
आज लगता है मैं.
तुला गुड न्यूज देतो आता.
मी ते इंटरव्ह्यू काय हो?
हे राणी, हे बघ, तुला गुड न्यूज आहे, गुड न्यूज.
काय गुड न्यूज आहे?
हे बघ, मला आहे ना जॉब मिळाला आहे.
अरे वा, खूप सुंदर, वा वा वा.
हो, मग दोन दोन लाखाचं पॅकेज भेटलं.
काय पॅकेज वगैरे काय आहे?
हो हो, thank you, thank you.
बापरे, अभिनंदन तुमचा. हो हो हो.
आता पटकन तू आवर, आपण सगळे मिळून शॉपिंगला जाऊया आता मस्तपैकी आणि आज बाहेरच जेवण करू सगळेजण.
हां. बर बरं बरं, चालेल.
हो हो.
मी आत्ता आवरते पटकन हं. चालेल चला. हां.
आणि ऐक ना, हे तुझे सकाळी मी पाचशे रुपये घेतले होते, पाचशे रुपये.
काय? अहो राहू द्या, काय गरज नाही.
नाही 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 नाही, राहू दे तुझे पाचशे रुपये.
हो, आता मला पण पगार येईल, काय अडचण नाही. चल आता तू आवर, तू आवर आता आपण जाऊ शॉपिंग.
अहो ठीक आहे, बरं ठीक आहे, चालेल चालेल. video फक्त तुमच्या मनोरंजन करण्यासाठी होता, पण बऱ्याच ठिकाणी आपण ऐक ऐक ऐकतो की नाही का, ज्यावेळेस एक बायको जॉब करते त्यावेळेस ती आपल्या नवऱ्याला कमी समजते आणि ज्या वेळेस एक नवरा जॉब करतो तो तो काय करतो, सर्वप्रथम आपले मुलं बाळ, आपली बायको, आपले घरचे असेल ना, त्यांना सर्वात प्रथम प्राधान्य देतं देतो आणि स्वतःसाठी काहीही खरेदी करत नाही. सगळ्या कुटुंबासाठी तो हे करत असतो, कष्ट करत असतो. तो कधी म्हणत नाही हे माझं आहे, हे मी एवढं कमवतो. पण ज्यावेळेस एक बायको कमवते तर ती लगेच माझं करते, मी एवढे पैसे कमवते, तुम्ही काय करत नाही. तर हा फरक आहे. तर video आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तसं आमच्यामध्ये तसं काही नाही आहे.
चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सपोर्ट करा. धन्यवाद.
धन्यवाद.